नमस्कार मंडळी, welcome back to my channel. तर I hope की तुम्ही सर्व मस्त मजेत असाल. तर आज आहे संडे आणि संडे म्हणजे सर्वांसाठी फन डे, म्हणजेच काहीतरी स्पेशल बनवायचं आणि खायचं हे सर्व सर्वजण करत असतील I think रविवारच्या दिवशी. तर आज मी तुमच्यावर एक छानशी अशी रेसिपी शेअर करणार आहे जी की नॉनव्हेज रेसिपी आहे आणि सर्वांची फेवरेट असेल, तर तीही तुम्हाला नक्की आवडेल. तर व्लॉगच्या शेवटी शेवटी आपण ती शेअर करूया. तर ही आहे सकाळची मॉर्निंग आणि खूप छान सूर्य उगवलेला आज, पहा कसा दिसतोय छान. आणि आज उठायला जरा उशीर झालेला कारण रात्री झोपायला खूप लेट झालेलं. तर उठल्या उठल्या रामची मस्ती चालू झालेली आहे आणि तो हे जे कबर्डचे दोन ड्रॉवर आणि त्याच्या खालचा जो बॉक्स आहे तो सारखा ओपन करतो, कारण लास्ट बॉक्समध्ये त्याचे कपडे आहेत तर तो सारखे तो घेण्यासाठी जातो आणि त्याला जर ओरडलं तर तो असा रडत राहतो. त्यानंतर ही सकाळच्या वेळेची जो टिफिन मी बनवत होते ते तुमच्याबरोबर शेअर करत होते. तर एका ठिकाणी राईस, एका ठिकाणी चहा आणि एका ठिकाणी मी भाजी बनवत होते. तर आज टिफिनसाठी मी वांग्याची रस्सा भाजी बनवलेली, राईस आणि सॅलडमध्ये कुकुंबर आणि लेमन दिलेलं. आणि त्यानंतर आता I think सकाळचे दहा वाजले असतील आणि रामची आंघोळ वगैरे करून मी त्याला सर्व रेडी केलेलं आहे आणि त्याची थोडीशी मस्ती टाईम चालू आहे. त्यानंतर त्याचा एक नॅप सकाळचा झालेला आहे आणि सकाळी त्यासाठी मी थोडंसं स्नॅक म्हणून लाडू दिलेला. तर स्वीट त्याला आता खूप जास्त आवडायला लागलेला आहे आणि तोही तो आवडीने खातो, पण थोडंसं मी कमी देते आणि अवॉइड करते. पण जास्त स्वीट जर त्याच्यासमोर आणलं तर तो आणि जर खातो आणि नाही दिलं तर रडायला चालू करतो, त्यामुळे मी थोडंसं देते त्याला. आणि तो आता सर्व गोष्टी हाताने खायला ट्राय करतो, ते पाहूनही मला छान वाटतं. आणि त्यानंतर आज पण मी एक ब्लाऊज स्टिच केलेला, पण काहीच शूट वगैरे केलेलं नाही कारण राम झोपलेला आणि त्याचा मामाही आलेला आहे जसं की तुम्ही पाहिलेलं आहे. त्याबरोबर तो ज छान खेळत राहतो आणि बारा साडेबारापर्यंत एक ब्लाऊज माझा स्टिच करून झालेला. आणि यावेळी त्याला शोचा शोसाठी तो आलेला दोन दिवस, तर आज त्याचा लास्ट शो आहे, तो सहा वाजता जाणार होता. तर आता चार वाजलेले कारण सिटीमध्ये त्याला पुढे जायचं होतं, त्यामुळे तो आवरून लगेचच निघालेला. आणि जसजसा तो पुढे जाईल तस तसा राम त्याच्या पाठीमागे जात होता. तर मी जेव्हा मम्मीकडे जाते तेव्हा पण तो त्याला खूप त्रास देतो आणि जास्त करून त्याच्याकडेच राहतो, माहीत नाही कशी अटॅचमेंट आहे त्याची. आणि त्यानंतर हा अनिकेत निघालेला, आता चार साडेचार झाले असतील आणि तो आवरून सर्व निघालेला. तर तो म्हणत होता मला काही शूट करू नको, तरी पण मी केलं त्याला थोडंसं शूट. आणि खाली गेल्यानंतर मला अचानक दिसलं की त्याने मोबाईल चार्जला लावलेला, तर मी त्याला आवाज देऊन बोलवलं की चार्जचा तुझा मोबाईल पण इथे राहिलेला. तर परत वरती येऊन तो त्याचा मोबाईल घेऊन गेला.
आणि तो गेल्यानंतर ॲज युजल जे माझं क्लिनिंगचं रुटीन राहिलं होतं थोडं, कारण स्टिच वगैरे करून झालेलं आणि त्यानंतर मी काहीच क्लीन केलेलं नाही. त्यानंतर साडेचार वाजून गेलेले, तर म्हटलं चहा ठेवते आणि तोपर्यंत बाकीची उरलेली क्लिनिंग करून घेते. तर माझ्या एकटीसाठीच मी चहा ठेवलेला, कारण हे पाच वाजता येतात तर त्यावेळेस त्यांच्यासाठी बनवते. आणि त्यानंतर हे तांदूळ पीठ पण मी घेऊन आलेली. तर आज आपण मस्त चिकनची रेसिपी बनवणार आहोत काळ्या रशातली. तर त्यासोबत मी तांदळाच्या पिठाची भाकरी बनवणार आहे, त्यासाठी हे मी मागवलेलं. आणि त्यानंतर फेसवॉश वगैरे करून मी चहा घेईल. तर मी तुम्हाला दाखवत होते की फेसवॉशसुद्धा मी गुड वाईब्सचा जो फोमिंग फेसवॉश येतो तो यूज यूज करते, कारण माझी खूप ॲक्ने प्रोन स्किन आहे, त्यामुळे फोम बेस फेसवॉश मला छान वाटतो. आणि गेले दोन वर्ष मी गुड वाईब्सचेच प्रोडक्ट यूज करत आहे. आणि त्यानंतर चहा घेत घेत मी दाखवत होते की उद्यासाठी मी हा ब्लाऊज स्टिच करणार आहे. तर मी जे स्टिच करायचं आहे ते आधीच वरती काढून ठेवते, जेणेकरून मला नंतर इझी जाईल. तर चला आपण रेसिपी पाहून घेऊया की काळा रशातलं चिकनची भाजी मी कशी बनवते. तर त्यासाठी आम्हाला तिघांसाठी बनवायचं होतं, अनिकेत, मी आणि हे. तर त्यानुसार मी ग्रेव्ही बनवणार आहे आणि थोडीशी थिक ग्रेव्हीच मला आवडते. तर त्यासाठी दोन ऑनियन्स, त्यानंतर तीन गार्लिक आणि खोबरं आणि त्यानंतर कोथिंबीर थोडी गार्निशिंगसाठी आणि थोडीशी जे आपण वाटण बनवणार आहोत त्यामध्ये, आणि हरभरा डाळ. तर हरभरा डाळ थोडी मी कमी घेते, कारण त्याने थोडंसं मला वाटतं खूप थिक कन्सिस्टन्सी येते, त्यामुळे थोडीशी लिमिटेड क्वांटिटीमध्येच मी घेतलेली. त्यानंतर हे सर्व चॉप करून घ्यायचं आहे. तर कोथिंबीर सुरुवातीला मी चॉप करून घेईन थोडीशी वाटणामध्ये घालण्यासाठी आणि थोडीशी लास्टला आपण गार्निशिंगला यूज करूया. तर वाटणामध्ये मी थोडी कमी कमी प्रमाणात घालते, नाही तर खूप हिरव्या कलरचं वाटण होतं आणि ते मला अजिबात आवडत नाही. आणि त्यानंतर जे खोबरं आहे कोकोनट, तर ते ड्रायच आहे, तर त्याचे मी स्मॉल पीसेसमध्ये कट करून घेईल. आणि त्यानंतर जे दोन ऑनियन्स घेतलेले आहे तेही आपल्याला छान स्लाईसमध्ये कट करून घ्यायचे आहे, कारण त्याला आपल्याला छान काळा होईपर्यंत भाजायचे आहे. तर तुम्हाला जर तळलेला आवडत नसेल तर तुम्ही ड डिरेक्टली फ्लेमवरती जे आपण पापड भाजण्यासाठी यूज करतो त्यावरती सुद्धा रोस्ट करू शकता सालीसोबतच, त्याने सुद्धा भाजी अप्रतिम होते. मिसळ वगैरे बनवायची असेल तर तसं नक्की ट्राय करून पहा, त्याने रस्सा भाजी छान होते. त्यानंतर जे ऑनियन्स मला कट करायचे होते तर सुरुवातीला मी ते वॉश करून घेईल आणि इतके कडू होते की माझ्या डोळ्यात अक्षरशः पाणी आलेलं त्या कांद्यांनी. तर असे स्लाईसमध्ये त्याला कट करून घ्यायचं आहे आणि छान त्यानंतर मी तर याला ऑइलमध्येच फ्राय करून घेणार आहे छान. आणि त्यानंतर हे सर्व कट झाल्यानंतर जे गार्लिक आहे तेही मी पील करून घेईल. तर तीन गार्लिक यूज करते मी आणि गार्लिक मला प्रत्येक भाजीमध्ये खूप जास्त घालायला आवडतं, जेणेकरून भाजीला छान चव येते जर आपण ऑइलमध्येच रोस्ट केल्यानंतर, त्यामुळे मी जास्त क्वांटिटीमध्ये घालते. त्यानंतर फ्लेमवरती कढई ठेवून थोडीशी कढई गरम झाल्यानंतर मी एक ते दीड पळी त्यामध्ये ॲड केली आहे. आणि त्यानंतर ऑनियन तळण्याआधी तर बाकीचे खोबरं आणि जी डाळ आहे ती भाजून घ्यायची, कारण ऑनियन टाकल्यानंतर कढई खूप तेलामध्ये अशी ब्राऊन कलरची होऊन जाते. त्यामुळे मी सुरुवातीला खोबरंच थोडंसं फ्राय करून घेते. तर खोबरं छान लो फ्लेमवरती का थोडासा काळपट किंवा त सोनेरी रंग येईपर्यंत रोस्ट करून घ्यायचा आहे. तर मिक्सी जार मी सोबतच ठेवलेला, त्यामध्ये आधी गार्लिक आणि त्यानंतर रोस्ट केलेलं जे खोबरं आहे ते त्यामध्ये ॲड करून घेतलं. त्यानंतर हरभरा डाळ मी त्यामध्ये ॲड करून ती थोडीशी लाईट ब्राऊन कलर होईपर्यंत मी त्याला लो फ्लेमवरच रोस्ट करून घेणार आहे. तर हरभरा डाळ ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. जर जास्त थिक ग्रेव्ही पाहिजे असेल तर हरभरा डाळ तुम्ही जास्त प्रमाणात घ्या. आणि वाटण भाजताना ही नेहमी लो फ्लेमवरच भाजावं मला असं वाटतं, ज्या जेणेकरून आतपर्यंत भाजलं जातं आणि थोडासा क्रंच पण त्यामध्ये राहतो. त्यानंतर हरभरा डाळ रिमूव्ह केल्यानंतर मी त्यामध्ये स्लाईस केलेले जे ऑनियन्स आहे, जे की वॉश करून मी कट केलेलं, ते ऑनियन्ससुद्धा मी क त्यामध्ये ॲड करील. आणि सुरुवातीला ऑनियन फ्राय करताना थोडीशी हाय फ्लेम ठेवायची आणि ज्यावेळेस थोडासा ब्राऊन कलर येईल त्यावेळेस फ्लेम फास्ट म्हणजे स्पीडमध्ये करायची आहे, जेणेकरून फुल करून द्यायची आहे, जेणेकरून ऑनियन छान फ्राय होईल. आणि ऑनियन जर जास्त फ्राय लवकर करायचं असेल तर त्यामध्ये नक्कीच मीठ ॲड करा. ही हॅक तुम्ही यूज करून पाहाल तर ऑनियन लगेच रोस्ट होतो. मी पोहे वगैरे बनवायचं असेल तरी पण ऑनियनमध्ये कांदा ॲड करते, जेणेकरून तो लवकर रोस्ट होतो. तर पहा कढई कशी ब्राऊन कलरची झालेली आहे जास्त ऑनियनमुळे. आणि ही थिन कढई आहे, ज्या म्हणजे बॉटम your खूप थिन आहे, त्यामुळे लवकरच गरम होते. आणि जास्त वेळा मी हीच यूज करते, जेणेकरून पटकन गरम होईल आणि भाजी पटकन बनवली जाईल. जर थिन बॉटम असेल तर खूप जास्त वेळ लागतो. आणि त्यानंतर side by side me salad पण कट करून घेतलेलं, म्हणजे तो थोडासा प्रिप प्रेप करून ठेवलेलं, कुकुंबर वगैरे पील करून ठेवलेलं. तर ऑनियन आणि लेमन, तर टोमॅटो वगैरे नव्हतं त्यामुळे ते तीनच पदार्थ. आणि सॅलड आम्हाला कंटिन्यू लागतं, सकाळी जेवण असो किंवा संध्याकाळचं जेवण असो. तर आता चिकन मी कसं शिजवते एकदम सिम्पल पद्धतीने ते दाखवते. आणि असंही छान येतं. आणि मला थोडंसं सूप पण पाहिजे होतं रामसाठी, त्यामुळे मी असंच प्रेप करते, त्यामध्ये अजिबात मिरची वगैरे काही ॲड करत नाही. तर सुरुवातीला ऑइल गरम करून त्यामध्ये टर्मरिक पावडर थोडीशी कलरसाठी मी ॲड केली आहे. आणि त्यानंतर वॉश केलेले जे चिकन पीसेस आहे ते पण त्यामध्ये ॲड करून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर चिकनला छान चव येण्यासाठी थोडंसं चवीसाठी मीठ ॲड करून घ्यायचं आहे. तर धनेपूड पावडरसुद्धा तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. तर धने पावडरची टेस्ट रामला जास्त आवडत नाही, मी याआधी पण ट्राय करून पाहिलेलं, धनेपूड टाकल्यानंतर तो जास्त खात नाही, त्यामुळे मी ते टाकत नाही. आणि फक्त टर्मरिक पावडर, सॉल्ट आणि जे वॉश केलेले चिकन पीसेस आहेत ती त्यामध्ये ॲड करून घेते. तर हे जे चिकन पीसेस आहेत ते वन के जीला थोडेसे कमी असेल तर सुरुवाती सकाळी ज्यावेळेस मला बनवायचं होतं त्यावेळेस अनिकेतला पण त्याचं जिमचं जे डाएट आहे त्यामध्ये त्याला यूज केलेलं, तर एक के जीला थोडंसं कमी आहे, टू फिफ्टीच्या अराऊंड त्याने यूज केलेलं. तर त्याचं ते मेजरमेंटनुसारच फूड इंटेक केलं जातं.
तर त्या आसपाससाठी मी बनवत आहे. तर तुम्ही अंदाजे असं म्हणजे नाही का एक किलोसाठी एवढं वाटण तुम्ही घेऊ शकता असं. त्यानंतर साईड बाय सा साईड मी मॉर्निंगची प्रिपरेशन पण करून घेत आहे. तर मी ते आटा चाळून घेत आहे आणि सकाळी मला सोपं जातं. तर तुम्हाला पण जर लवकर सकाळ मॉर्निंगसाठी जर तुम्ही ल लेझी मॉर्निंग म्हणजे उशिरा उठत असाल तर तुम्ही रात्रीच थोडंसं प्रेप करून ठेवा, जेणेकरून मॉर्निंगला तुम्हाला इझी जाईल. आणि ही मी नेहमी यूज करते. तर आता आपण डिरेक्टली इव्हिनिंगमध्ये आलो आहे आणि स्नॅकमध्ये मी थोडंसं फरसाण घेऊन रामला चेक करण्यासाठी गेले की त्याचा आवाज येत होता मला. तर जाऊन पाहिलं तर तो झोपलेला होता शांत. आणि जसं मी त्यामध्ये डोकवून पाहिलं तर तो त्याने लगेच डोळे ओपन केलेले, कारण जे मी कॅमेराने शूट करत होते त्यावेळेस फ्लॅशलाईट पण ओपन होती, त्यामुळे त्याला लगेच जाग आली. तर त्याची छान झोप झालेली, साडेचारला तो झोपलेला आणि सहा सव्वा सहाला उठलेला. त्यामुळे त्याला उठून थोडंसं फ्रेश केलं, पाणी वगैरे देऊन मी त्याला परत स्नॅकमध्ये थोडीशी मी शेव घेतली होती, तर तो त्याचे थिन जे शेव आहे तो खात होता. आणि त्यानंतर थोडासा परत लाडू त्याला मी दिलेला, तर एवढा काही त्याने खाल्लेला नाही, वन दोन एक ते दोन बाईट्स खाल्ले आणि त्यानंतर बंद केलं. त्यानंतर मला थोडंसं प किचनमध्ये काम होतं, त्यामुळे मी त्याला फ्लॅश ड्रम देऊन त्यासोबत एंगेज करून ठेवला. आणि रिसेंटली त्याचा मोस्ट फेवरेट आहे, त्यामुळे मी त्याला जेव्हा पण देईल तो लगेच त्यासोबत एंगेज होऊन जातो आणि मलाही सोपं जातं. तर पहा, हे जे वाटण आहे ते मी मिक्सीमधून ग्राइंड करून घेतलेलं आहे आणि छान एकदम पातळ पेस्टसारखं बनवायचं आहे. तर हे पहा, छान कलर आलेला आहे चिकनलासुद्धा. तर जे सूप आहे ते मी साईडला काढून घेईन आणि चिकन पीसेस पण साईडला ठेवेल, जेणेकरून मला रामला देता येईल. आणि त्यानंतर छान जे वाटण आहे ते काळा मसाल्याचं छान त्याला कलर पण आलेला. तर चला आपण लगेचच ग्रेव्हीसाठी प्रिपेअर करून घेऊया. तर सुरुवातीला दोन पळी मी कढईमध्ये तेल ॲड केलेलं आहे आणि त्यामध्ये दोन बे लीव्स ॲड केलेले आहे. तुम्ही इतर जे खडे मसाले आहेत, लवंग वगैरे, दालचिनी, तर ते सुद्धा तुम्ही ॲड करू शकता, पण मला बे लीव्सच जास्त आवडतात कारण बाकीचे खूप तोंडामध्ये येतात. तर तुम्ही पॉलिथिन बॅगमध्ये रॅप करून पण ते ते ॲड करू शकता. जसे की आपण चणा वगैरे बॉईल करण्यासाठी ॲड करतो, तर ती एक बॅग येते अशी स्टेनसारखी, त्यामध्ये ॲड करा. तर ती माझ्याकडे नाही आहे, सुरुवातीला मम्मीकडे होती त्यावेळेस मी तिथे यूज करायची, पण इथे नाही आहे. तर मी जेव्हा मा डीमार्टला वगैरे जाईल त्यावेळेस घेऊन येईल, कारण काबुली चणा वगैरे बनवण्यासाठी ते सोपं पडतं, कारण त्यामध्ये आपल्याला सर्व खडे मसाले टाकावेच लागतात, छोले वगैरे झालं. तर सुरुवातीला कढई गरम करून त्यामध्ये आवडीनुसार मी ड्राय मसाले टाकून घेत आहे. तर सुरुवातीला मिरची पावडर, त्यानंतर गोडा मसाला, कांदा लसूण मसाला आणि हा जो आहे बाउलमध्ये तो तो आहे चिकन मसाला. तो मी जास्त क्वांटिटीमध्ये ॲड करते की जेणेकरून छान चव आणि जे ग्रेव्हीचं टेक्स्चर आहे ते पण छान म्हणजे तर्री येईल त्याला, त्यासाठी मी जास्त ॲड करते. त्यानंतर कांदा झालं, गोडा मसाला झाला किंवा संडे मसाला झाला, हे माझे रेग्युलर रुटीनचे मसाले आहे आणि ते मला खूप आवडतात. आणि जो घरी केलेला वर्षभराचा मसाला आहे तोही मी ॲड करते. तर बाकीचे जे मिरची पावडर वगैरे असेल तर ते मी खूप कमी प्रमाणात यूज करते, कारण जास्त तिखट झालं तर मग आम्हाला दोघांना चालतं, पण अनिकेतला चालणार नाही, कारण जास्त तिखट खायची त्याला सवय नाही आहे. त्यामुळे थोडंसं मी लिमिटेड क्वांटिटीमध्ये त्याचे स्पायसेस ॲड केलेले आहे. आणि त्यानंतर जे मिक्सीमधून आपण ग्राइंड केलेलं वाटण आहे ते मी त्यामध्ये ॲड करून घेईल. आणि त्यानंतर हे सर्व जे ड्राय मसाले आणि वाटण आहे ते थोडंसं जा म्हणजे थोडंसं जास्त फ्लेमवरती जास्त रोस्ट केलं नाही जावं म्हणून मी थोडंसं बाउलमध्ये ना वॉटर घेऊन त्यामध्ये ॲड करील, जेणेकरून मसाले पण छान शिजतील आणि जे वाटण आहे ते पण छान लो फ्लेमवरती आपण झाकण ठेवून थोडंसं शिजवून घेऊया, जेणेकरून क ग्रेव्हीला जी तरी येईल ती पण छान येईल. तर कारण लसूण आपण जो आहे तो रोस्ट न करताच टाकलेला आहे, त्यामुळे लसूण जो आहे तो पण छान या ऑइलमध्ये रोस्ट झाला पाहिजे. त्यासाठी मी थोडंसं झाकण ठेवून याच्यावरती हे छान रोस्ट करण्यासाठी ठेवून देईल. त्यानंतर थोड्या वेळानंतर मी तुम्हाला दाखवत आहे की छान ऑइलची लेअर सेपरेट झालेली आहे वाटणापासून. अशा वेळेस समजायचं की आपलं जे वाटण आहे ते रेडी आहे. तर जास्त क्वांटिटीमध्ये मी बनवत आहे, कारण राईससोबत पण ग्रेव्ही छान लागते, त्यामुळे भाकरी आणि राईस मी यासोबत बनवणार आहे. आणि त्यानंतर थोडंसं लो फ्लेमवरतीच सर्व करा प्रोसेस करायची आहे. आणि त्यानंतर रामला थोडंसं सूप साईडला करून मी जे बाकीचं चिकन आणि बॉ त्यासोबत जे सूप होतं ते सर्व यामध्ये ॲड केलेलं आहे. आणि यावेळेस फुल थोडीशी फुल फ्लेम करायची आहे, जेणेकरून लवकर बॉईल होईल. आणि ग्रेव्हीमध्ये कधी कोणतीही ग्रेव्हीची भाजी बज बनवत असताना म्हणजे एक्सपिरियन्सनुसार सांगते मी की त्यामध्ये गरम पाणीच ॲड करावं. गरम पाणी ॲड केल्यानंतर ग्रेव्हीला छान कोरमा येतो आणि छान अशी स्पायसेस किंवा जी तेल आहे त्याची लेअर सेपरेट दिसते आणि भाजी दिसायला अट्रॅक्टिव्ह दिसते. तर इकडे एका ग फ्लेमवरती मी गॅसवरती पातेलं ठेवून त्यामध्ये पाणी गरम केलेलं आणि ते त्या ग्रेव्हीमध्ये ॲड केलेलं. तर पहा अजून भाजीला बॉईल पण नाही आलेला, तेच वरती सुरुवातीला लेअर सेपरेट दिसत आहे. आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त मसाले वगैरे करा, म्हणजे जेणेकरून छान काळी तरी येईल. तर अनिकेतमुळे मी थोडंसं कमी स्पायसी बनवलेलं भाजी, नाहीतर आम्हाला दोघांना खूप स्पायसी लागतं. आणि जर स्पायसी नसेल तर मी मिरची पण फ्राय करते त्यासोबत. आणि त्यानंतर ही जी कसुरी मेथी आहे ती पण यामध्ये ॲड करायचं आहे. तर हा मेन इन्ग्रेडियंट आहे कोणती पण ग्रेव्ही बनवत असताना. तर कोथिंबीरसोबत तुम्ही कसुरी मेथीसुद्धा ॲड करत चला. तर ही जी कसुरी मेथी ही मी मार्टमधूनच आणते आणि सुरुवातीला आणल्यानंतर थोडीशी म्हणजे पॅनमध्ये थोडंसं ड्राय रोस्ट करते आणि त्यानंतर स्टोअर करते, जेणेकरून त्यातला क्रंच टिकून राहतो. आणि त्यानंतर जी कोरिएंडर लीव्ज मी थोडंसं साईडला काढून ठेवलेली तेही मी वरून गार्निशिंगसाठी टाकून देईल. तर कसुरी मेथी तुम्ही ग्रेव्हीमध्ये नक्की यूज करून पहा. जर टाकायच्या वेळेस थोडीशी हाताने क्रश करायची आणि मग टाकायची, छान टेस्ट येते. तर चला आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. I hope की तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. जर असे छान छान व्हिडिओ पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. काळजी घ्या. Bye bye.